मित्रांनो नमस्कार. तुम्ही Bull market आणि Bear market या शब्दांचा अनेक वेळा उल्लेख ऐकला असेल, पण हे शब्द शेअर बाजारात काय अर्थ घेतात आणि त्यांचा गुंतवणुकीवर काय परिणाम होतो, आज आपण Bull market आणि Bear market याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर पाहूयात की Bull market म्हणजे काय. तर Bull market म्हणजे असा बाजार जिथे शेअर्सच्या किमती वाढत जातात. यामध्ये शेअर्सच्या किमतींमध्ये चांगली वाढ होते, गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढणं आणि बाजारातील मागणी वाढणं असं एकूणच सकारात्मक वातावरण असतं. बुल मार्केटच्या कालावधीत शेअर्सच्या किमती सतत चढत राहतात आणि त्यामुळे बाजाराची स्थिती स्थिर आणि विश्वासार्ह बनते. अशा काळात गुंतवणूकदार भविष्य काळात चांगला नफा मिळवू शकतात आणि यामुळे मागणीही वाढते. या प्रकारच्या बाजारात विक्रीपेक्षा खरेदी अधिक असते, जेणेकरून बाजारातील किमती चढतात, कंपन्यांचा नफा वाढतो आणि यामुळे बाजारातील विश्वास देखील टिकून राहतो. आता बुल मार्केटचं उदाहरण घ्यायचं झालं तर दोन हजार तीन ते दोन हजार आठ या कालावधीत या दरम्यान भारतीय शेअर बाजारानं चांगली Bull market पाहिली होती. त्यावेळी सेन्सेक्स तीन हजार वरून एकवीस हजार पर्यंत गेला होता. दोन हजार वीस नंतर कोरोना महामारीच्या सुरुवातीच्या काळात जरी बाजारात घसरण झाली होती, पण नंतर त्याने चांगली वाढ केली आणि Bull market दिसून आला. तर या बुल मार्केटमध्ये काय होतं की नफा, कंपन्यांचे नफे वाढतात आणि त्यानुसार शेअर्सची किंमत वाढते. त्यानंतर आर्थिक विकास होतो, म्हणजे बाजारात वाढ होऊन अर्थव्यवस्था स्थिर राहते. त्यानंतर गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढतो. बाजाराच्या वाढीमुळे गुंतवणूकदार नवीन गुंतवणुकीसाठी आकर्षित होतात. आता हे झालं Bull market बद्दल. आता Bear market म्हणजे काय? Bear market म्हणजे असा बाजार जिथं शेअर्सच्या किमती सतत घसरत जातात. यामध्ये नकारात्मकता वा म्हणजे नकारात्मक वातावरण असतं, गुंतवणूकदार चिंतेत असतात आणि शेअर्सच्या किमतीमध्ये मोठी घट होणे हे सामान्य. बिअर मार्केटच्या काळात शेअर्सच्या किमती घटतात, जे बाजारात नकारात्मकता आणतं. गुंतवणूकदार लॉस पाहून बाजारातून बाहेर पडतात आणि त्यामुळे काय होतं की बाजारातील भाव अधिक कमी होतात. सामान्यतः या काळात आर्थिक मंदी आणि संकट देखील असू शकतं, ज्यामुळे कंपन्यांचा नफा कमी होतो आणि कंपन्यांच्या नफ्यात देखील घट होते आणि उत्पादनांमध्ये कमी होणारा विकास देखील दिसून येतो. बिअर मार्केटचं उदाहरण पाहायला गेलं तर दोन हजार आठचा जागतिक आर्थिक संकटन म्हणजेच ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस होता. त्यावेळी भारतीय शेअर बाजारानं प्रचंड घसरण अनुभवली होती. दोन हजार वीस मध्ये कोरोना महामारीमुळे बाजारात मोठी घट झाली आणि त्यानंतरही ते लवकर सुधारले नाही. तर बिअर मार्केटमध्ये काय होतं की नफा, कंपन्यांचे नफा नफे जे आहेत ते घटतात आणि शेअर्सची किंमत खाली जाते. आर्थिक मंदी येत होते, बाजारातील वाढ कमी होऊन अर्थव्यवस्था मंदावते, गुंतवणूकदारांची भीती वाढते, गुंतवणूकदार बाजारातून बाहेर जातात आणि नवे गुंतवणूकदार सुद्धा येत नाही. आता Bull market आणि Bear market यामधला मुख्य फरक पाहायला गेला तर बुल मार्केटची बाजाराची स्थिती ही चढता बाजार आहे, तर Bear market हा घसरत जाणारा बाजार आहे.
Bull market मध्ये गुंतवणूकदारांचा मूड हा सकारात्मक तर Bear मार्केटमध्ये गुंतवणूकदारांचा मूड हा नकारात्मक असतो. Bull मार्केटमध्ये शेअर्सच्या किमती वाढतात तर Bear मार्केटमध्ये शेअर्सच्या किमती कमी होतात. Bull मार्केटमध्ये आर्थिक स्थिती ही मजबूत असते तर Bear मार्केटमध्ये ती मंदावलेली असते. Bull मार्केटमध्ये नफा वाढतो आणि Bear मार्केटमध्ये तो कमी होतो. खरेदी विक्री पाहायला गेलं तर Bull मार्केटमध्ये खरेदी जास्त असते, Bear मार्केटमध्ये विक्री जास्त असते. आता Bull मार्केटचे परिणाम पाहायला गेलं तर शेअर बाजाराचा विश्वास इथे वाढतो. गुंतवणूकदार आर्थिकदृष्ट्या समृद्ध होऊ शकतात. नवीन गुंतवणूकदार बाजारात प्रवेश करतात. त्याचबरोबर कंपन्या स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्यामुळे उत्पादन वाढतं. त्यानंतर Bear मार्केटचे परिणाम काय, तर गुंतवणूकदारांच्या मनामध्ये भीती तयार होते. आर्थिक स्थिती निराशाजनक असते. कंपन्यांच्या नफ्यात घट होतो होऊ शकतो आणि शेअर बाजारात घसरण होण्यामुळे गुंतवणूकदार नुकसान सहज सहन करतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेअर बाजारामध्ये Bull market आणि Bear market हे दोन ह्या दोन्ही संज्ञा बाजाराच्या स्थितीवर आधारित असतात. Bull मार्केटमध्ये शेअर्सच्या किमतीमध्ये वाढ होऊन गुंतवणूकदारांना फायदा होतो, तर Bear मार्केटमध्ये किमती कमी होऊन बाजारात नकारात्मकता वाढते. ही माहिती शेअर बाजार आणि गुंतवणूक क्षेत्राशी संबंधित असलेल्या प्रत्येकासाठी महत्वाची आहे, जेणेकरून ते बाजाराच्या स्थितीवर आधारित निर्णय घेऊ शकतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.